आणि ते म्हणतात ना, लग्न झाल्यावर लोक बदलतात. आपल्या दोघांच्या मध्ये कोणी आलं नाही तरी तुझी माझ्यासोबतची जागा कोणी चालू शकत नाही.
मी जन्माला आल्यापासून आहे ना, या जगात मी खरा देव पाहिलं नाहीये, पण तो देव मी माझ्या आईमध्ये बघत आलोय.
पण लग्न झाल्यावर ना आपोआप ते बायकोचे बैल होते. मग आई बापाने एवढं जीव लावून सुद्धा ना आई बापाचा तिरस्कार करायला लागतात सगळेजण. म्हणून मला काही पण झालं ना तरी बी मला तुझ्यापासून दूर नाही जायचंय. कुठून कोणतं पाप केलं होतं मी काय माहिती, तिच्या पोटी जन्माला आलो. पण नाही, आता लय झालं तिचं. तू काळजी करू नको, मी तिला घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
बोलले नाही रे मी, माझं ऐकणार रे बाळांनो, अरे ऐकून घ्या रे.
ज्याला आई नाही ना त्याला आईची किंमत विचार. तुला आहे तर किंमत कर.
अरे काय चूक होती माझ्या आईची? काय मिळालं तुम्हाला माझ्या आईपासून मला दूर करून? सांगा ना. अरे एका लेकराला एका आईपासून दूर करून काय मिळालं तुम्हाला? अरे तिच्या जीवाला काय वाटत असेल? तिची चूक नसताना तिने एवढे सगळे आरोप सहन केले.
Hello mummy.
हा बोल ना बा.
अगं तू सांगितल्याप्रमाणे सासू लावलं कामाला, आता नवऱ्याला कसं मुठीत आणू ग?
अगं ती भामटी तर भामटी न हळूच काढती चिमटी.
दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर म्हणाले, तुमच्या पोटातलं बाळ नाही राहिलं, तुमच्या आईने माझ्या बाळाला मारून टाकलं.
आई, आई बाहेर ये.